मस्त मस्त जेवणाची मस्त मस्त सुरुवात. तर आज जेवण करत करत मी बोलणार आहे. तर ज्यांना आवडत नाही त्यांनी आत्ताच बघायचे सोडून द्यावे, फक्त ऐकावे. कळलं का? कारण नंतर तुम्हाला इतका त्रास होतो, मॅडम तुम्ही जेवताना बघताना मला आवडत नाही. तर ऐका. हं? तर मी आज काय बोलणार आहे ते सांगते तुम्हाला. आता माझ्या जेवणामध्ये काय काय असतं हे बघा. केळं आहे, चपाती आहे, भाजी आहे, आमटी आहे, शेंगदाणे आहेत, हे आहे, ते आहे, वेफर्स आहे, सगळं मी खात असते. तर तुम्ही विचारता मला, मॅडम डायबेटीस असून तुम्ही चपाती कसं खाता, तुम्ही भातच कसं खाता, तुम्ही केळंच कसं खाता, आणि बरेच बरेच प्रश्न मला तुम्ही विचारत असता की डायबेटीस असताना तुम्ही या सगळ्या गोष्टी कशा खाता, का खाता. एक पहिली गोष्ट का खाते, तर मी वरचेवरती शुगर करून बघत असते, त्यामुळे माझं लक्ष असतं माझ्या डाएटकडे आणि माझ्या शुगरकडे, म्हणून मी खात असते. दुसरी गोष्ट, मी साखर खात नाही, साखरेचे पदार्थ खात नाही, मिठाया खात नाही, पुन्हा बाहेरचं जे can food मिळतं ते सगळं खात नाही, म्हणजे गुलाबजाम, रसगुल्ला वगैरे सगळं जे मिळतं ते प्रोसेस्ड फूड शक्यतो काहीही मी खात नाही. हाय कॅलरी फूड मी काही खात नाही, म्हणजे पिझ्झा, पास्ता, बर्गर वगैरे असलं मी आमच्या घरी खात नाही. चीज आमच्याकडे खात नाहीत, म्हणजे ते हाय कॅलरी फूड आहे म्हणून, जरी ते पौष्टिक असलं तरी ते हाय कॅलरी आहे. तर अशा ज्या गोष्टी आहेत त्या मी खात नाही, पहिली गोष्ट. तुम्ही म्हणता की मॅडम हे सगळं खाऊ नका म्हणून आम्हाला डॉक्टरांनी सांगितलं आहे, तुम्ही कशी काय फळं खाता, मग आम्ही काय करावं सांगा. मी तुम्हाला सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट सांगते. आपले एकतर भरपूर व्हिडिओ आहे त्याच्यावरती, डायबिटीसवरती, काय खावे काय खाऊ नये, कशी शुगर कंट्रोलमध्ये राहील, सगळे असे गेले सात वर्ष नाही <laughs> गेले तीस पस्तीस वर्ष हेच काम चालू आहे माझं, सगळ्यांना सांगणे, सल्ले देणे. तर एक तुम्हाला सांगते, तुम्हाला मी फक्त माहिती देऊ शकते, माहिती देऊ शकते, तुम्हाला मी वैयक्तिक सल्ला देऊ शकत नाही या ठिकाणी, कारण तुम्ही मला पर्सनली माहीत नाही, तुमचं वय माहीत नाही, तुम्ही तुमचं काय पद्धतीचं तुमची लाईफस्टाईल आहे ते मला माहीत नाही, तुमच्या सवयी काय आहेत माहीत नाही, तुमच्या खाण्याच्या पद्धती मला माहीत नाहीत, तुमचे आजार कुठले आहेत माहीत नाही, मेडिसिन काय घेता माहीत नाही, तुमच्या आसपासचं वातावरण कसं आहे माहीत नाही, तुमची स्ट्रेस लेवल किती आहे माहीत नाही, कामाची पद्धत माहीत नाही, तुमचा झोपेचा पॅटर्न माहीत नाही, तुम्ही व्यायाम किती करता माहीत नाही, तुम्हाला बैठकाम किती करता माहीत नाही मला. म्हणजे ह्या सर्व गोष्टी डायबेटीस कंट्रोल करण्यासाठी, शुगर कंट्रोल करण्यासाठी आवश्यक आहेत आणि मला त्या काहीच माहीत नाही आहेत तुमच्याबद्दल, तर मी तुम्हाला काय सांगणार? मला ह्या सगळ्या गोष्टी माझ्याबद्दल माहिती आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे खूप फिजिकल वर्क मी करत असते. म्हणजे फिजिकल वर्क म्हणजे कसं, तुम्ही काय म्हणणार, घरात तुम्ही कामच करत नाही, धुणं करत नाही, भांडी करत नाही, गेरफरशी करत नाही. माझी हालचाल खूप प्रचंड आहे, माझ्या पद्धतीने मी काम करते, मला जे करायचं ते. बाहेर जायचं असलं तर मी फोर व्हीलर वापरते, टू व्हीलर वापरते, म्हणजे बाहेर जाताना सुद्धा माझं काही फारसं चालणं नसतं. पण असं मला ज्या पद्धतीने जेवढं चालायचं आहे दिवसभरात तेवढं मी चालत असते. मी एका ठिकाणी जरी माझं बसून बरं काम असलं तरीसुद्धा मला जेवढी हालचाल करायची असते तेवढी मी हालचाल करत असते. म्हणजे आठ आठ दहा दहा तास मी एका ठिकाणी बसून काम करते आहे असं स्क्रीनवर बघत किंवा टी व्ही बघते आहे नाही. प्रत्येकाची स्टाईल वेगळी आहे, प्रत्येकाची कामाची पद्धत वेगळी आहे. आता आजकालच्या लोकांची कामाची पद्धतच ती आहे, एका ठिकाणी बसून त्यांना आठ आठ दहा दहा तास काम करावं लागतं, मग त्यांनी काय करायचं? तर ती व्यक्ती जेव्हा समोर येईल, तिच्या कामाचा पॅटर्न आम्हाला कळेल, त्यावेळेला आम्ही त्यांना सल्ला देऊ की असं असं वागा. पण या ठिकाणी आम्ही सांगू शकत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे शुगरच्या लोकांना तुमची हालचाल खूप पाहिजे, झोप अत्यंत छान पाहिजे, बाहेरचं खाणंपिणं अत्यंत मर्यादित पाहिजे, घरातसुद्धा सगळं बॅलन्स्ड डाएट पाहिजे, म्हणजे फायबर खाण्यामध्ये पाहिजे, भाजी पाहिजे, कोशिंबीर पाहिजे, मग एकाच वेळेला तुम्ही खाणार नाही. आता इथं माझ्याकडे काकडी आहे समोर, टोमॅटो आहेत, तर कदाचित मी भेळेत घालून ते खाणार, पोह्यात घालून काकडी खाणार. म्हणजे असं वेगवेगळ्या पद्धतीने आपण फायबर आपल्या पोटामध्ये गेलं पाहिजे. तर ह्या सर्व गोष्टी तुमचा विचार तुमच्या विचारात घेतल्या गेल्या गेलेल्या असतात, तेव्हाच तुमची शुगर कंट्रोलमध्ये राहते. मग तुम्ही जेव्हा मला विचारता, मॅडम तुम्ही हे कसं खाऊ शकता, ते कसं खाऊ शकता, तुम्हाला कुठल्याही कुठ कधीही डॉक्टरांच्याकडे गेल्यावर तेव्हा ते सांगत नाहीत हे सगळं बंद करा. तुम्ही मस्त एखादी गोष्ट बंद कराल, म्हणजे समजा खाण्यापिण्यात काहीतरी पथ्य पाळाल आणि प्रचंड स्ट्रेस असेल तुम्हाला, स्ट्रेस घेत असाल, झोप मिळत नसेल, एकाच ठिकाणी भ बसून राहत असाल, स्वभाव अतिशय किरकिरा आणि चिडणारा रखरखा असेल, आनंदी स्वभाव नसेल, म्हणजे तुमच्या मेंदूतनं <clears throat> happy हार्मोन्सच्या ऐवजी स्ट्रेस हार्मोन्स जास्त बाहेर पडत असतील तर तुमची शुगर वाढणार आहेच. त्यामुळे शुगर वाढण्यासाठी किंवा शुगर कंट्रोलमध्ये करण्यासाठी काय करायला पाहिजे, व्हिडिओ आपले भरपूर आहेत, तसेच अनेक व्हिडिओ अने अनेक ठिकाणी तुम्ही अभ्यासही केला असेल, खूप डॉक्टरांशी चर्चाही तुम्ही केली असेल, पण शेवटी जे काय करायचं आहे ते तर तुम्हालाच करायचं आहे आणि दरवेळेला डॉक्टरांशी सल्ला तुम्हाला मात्र नक्की घ्यायचा आहे. तुम्ही जेव्हा डॉक्टरांशी आमनेसामने बसून बोलता त्यावेळेला डॉक्टर तुम्हाला परफेक्ट काय चुकतं ते सांगत असतात. त्यामुळं जेव्हा तुम्ही मला म्हणत असता मॅडम बाजरीच खाल्ली पाहिजे, ज्वारी नाही खाल्ली पाहिजे, त्यांना शुगर वाढते, बाजरीनं कंट्रोलमध्ये येते, फक्त नाचणीच खाल्ली पाहिजे, गहू तर टाळलाच पाहिजे, तांदूळ टाळलाच पाहिजे, असं जेव्हा तुम्ही म्हणता तेव्हा एक लक्षात ठेवा, तुम्ही जेव्हा खूप सारं पथ्य करता ना त्यावेळेला तुम्हाला एक स्ट्रेस येतो. तुमच्या मनावर तर स्ट्रेस येतोच, मी मगाशी म्हटलं तसं हॅपी हार्मोन्स स्रवत नाहीत तुमचे, त्यामुळे तुम्ही खुश राहत नाही, आनंदी राहत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जे काही खाता पिता त्याचा योग्य अन्नरस तयार होत नाही. म्हणजे तुम्ही जे काही खाता पिता त्यातनं योग्य व्हिटॅमिन्स ॲब्सॉर्ब होत नाही, म्हणजे तुम्हाला व्हिटॅमिन डिफिशियन्सी होते. आणि मग अर्थातच व्हिटॅमिन डिफिशियन्सी झाल्यामुळे सुद्धा तोही एक वेगळ्या प्रकारचा स्ट्रेस तुमच्या बॉडीवर येतोच.
तर अशा बऱ्याच गोष्टी आहेत जे डायबिटीसच्या माणसानेच नव्हे तर सर्वच व्यक्तींनी आपलं जीवन, आपली कशी लाईफस्टाईल ठेवली पाहिजे हे विचार करायला पाहिजे. उगा सकाळी बसून नुसतं योगा आणि मेडिटेशन केलं आणि मग दिवसभर हवं तसं वागलो तरीसुद्धा ती काही शुगर कंट्रोलमध्ये येणार नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे सगळ्या जीव दिवसभरामध्ये तुमच्या ज्या काही ॲक्टिव्हिटीज असतील त्या व्यवस्थित असायला पाहिजेत, तर तरच तुमची शुगर कंट्रोलमध्ये राहील. नुसतं गोळ्या घेऊन शुगर कंट्रोलमध्ये ठेवणं किंवा इन्सुलिन घेऊन शुगर कंट्रोलमध्ये ठेवणं म्हणजे डायबिटीस कंट्रोलमध्ये आला असं नव्हे. तर ठीक आहे, ज्यांना इन्सुलिन घ्यावं लागतं ते इन्सुलिन घेतातही, त्यामुळे शुगर कंट्रोलमध्ये राहतेसुद्धा. पण एक लक्षात घ्या, शरीरावरती इतर जो शुगरचा जो ताण येतो तो ताण येतोच. त्यामुळे मॉर्निंग वॉक पाहिजे, भरपूर हालचाल पाहिजे शरीराची, वेळेला झोप पाहिजे, खाणंपिणं कंट्रोल पाहिजे, एक्स्ट्रा कॅलरीज खाल्ल्या नाही पाहिजेत, एक्स्ट्रा कॅलरीज खाल्ल्या तर तेवढी तुमची हालचाल झाली पाहिजे. अशा सगळ्या बऱ्याच गोष्टी आहेत. त्यामुळे जेव्हा तुम्ही मला विचारत असता तुम्ही हे कसं खाता, हे कसं करता, तर बाकी सगळ्या गोष्टींचा ताळतंत्र राखला गेला पाहिजे, तेव्हाच तुमची शुगर कंट्रोलमध्ये राहील.